सगळ्यांनी या ठिकाणी आमची प्रचार यंत्रणा पाहून सगळ्यांनी मोठमोठे नेते या ठिकाणी आणलेले आहेत. राज्यातले सगळे नेते म्हणजे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री पण येत आहेत असं ऐकतोय आम्ही. जे उमेदवार दिलेत ते नवखे आहेत, ते कुणाच्या तरी भरवशावर या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. परंतु आमचे जे उमेदवार आहे वाघमारेताई, यांना 30 वर्षाचा नगरपालिकेतला अनुभव आहे.
ते एकही नेता राज्यातला तुम्ही बोलवले नाहीत, इतर नेत्यांची मात्र दोन दोन सभा झालेल्या आहेत, मुख्यमंत्री सुद्धा 2 तारखेला येत आहेत. तुम्ही कुठलाही नेता का बोलवला नाही?
अगं, बीड नगरपालिकेचे निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि आम्ही एक महिन्यापासून या प्रचारामध्ये लागलेलो आहोत. आता काही दिवस राहिलेले आहेत. सगळ्यांनी या ठिकाणी आमची प्रचार यंत्रणा पाहून सगळ्यांनी मोठमोठे नेते या ठिकाणी आणलेले आहेत. राज्यातले सगळे नेते म्हणजे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री पण येत आहेत असं ऐकतोय आम्ही. एवढे सगळे नेते या बीडमध्ये कशासाठी येत आहेत? कारण की त्यांची पूर्वी तयारी या ठिकाणी झालेली नाही. कारण की काही लोक सोबत त्यांनी नव्याने घेतलेले आहेत. जे उमेदवार दिलेत ते नवखे आहेत, ते कुणाच्या तरी भरवशावर या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. परंतु आमचे जे उमेदवार आहे वाघमारेताई, यांना 30 वर्षाचा नगरपालिकेतला अनुभव आहे. गेली 30 वर्षे ते दोघंही, विष्णुभाई आणि ते दोघंही नगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या नगरसेवक म्हणून काम करत असताना उपाध्यक्ष राहिलेले आहेत, सभापती राहिलेले आहेत आणि सामान्य जनतेचा म्हणजे पसंतीचा उमेदवार म्हणून वाघमारेताईंना या ठिकाणी लोकांनी पसंती दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही शहरातल्या कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये जा, तुम्हाला जर 100 लोक तुम्ही तपासले तर 5 लोक पण तो उमेदवार वाईट आहे असं बोलणार नाहीत. म्हणजे एवढी पसंती आमच्या उमेदवाराला मिळालेली. त्याच्यामुळं बाहेरून नेता बोलवायची आम्हाला गरज वाटत नाही, कारण की लोकल निवडणूक आहे. लोकल निवडणूक आमचे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, हे या ठिकाणी सभा घेत आहेत. त्याच्यामुळं कुठेही अडचण नाही. आमचा उमेदवार या ठिकाणी 100% 10,000च्या पुढे या ठिकाणी निवडून आलेला आहे.
किती नगरसेवक निवडून येतील तुमचे आणि उमेदवार कसा निवडून येईल?
36 नगरसेवक आमचे निवडून येतील असं आम्हाला खात्री आहे.
बीड शहरामध्ये कसा प्रतिसाद आहे तुम्ही सांगितलंच, मात्र पुढच्या 2 दिवसांमध्ये एखादा नेता इथं येणार आहे का राज्यात?
बीड शहरामधले आमची जी प्लॅनिंग आहे, गेली 8 दिवस बीड शहरामध्ये रोज संध्याकाळी 3 सभा आमच्या होत आहेत. त्या तिन्ही सभेला सर्व जाती धर्माचे, मग मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, बौद्ध बांधव असतील, यांचा प्रचंड प्रतिसाद आहे. तुम्ही बघताय की महिला देखील आमच्या सभेला स्वतःहून आपले घरं बंद करून सभेला येत आहेत. त्यांना एक कुठंतरी वाटतंय की या ठिकाणी सत्ता 100% राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची येणार आहे आणि आपण त्या उमेदवाराला साथ दिली पाहिजे. अतिशय चांगला उमेदवार आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे.
भाजप आणि तुमच्यामध्ये फाईट आहे तुतारीमध्ये आणि कमळामध्ये असं सांगितलं जातं. तुमचं मतदार हा विभागला जाणार आहे अशी चर्चा आहे. तुम्ही विभागणी न होण्यासाठी काही प्रयत्न केले आहेत का, काही करणार आहात?
मतदान विभागणी करण्याचा प्रकार नेहमीच झालेला आहे. विधानसभेला देखील संदीप भैयाच्या निवडणुकीमध्ये तो प्रकार झाला, परंतु लोकांनी मतदान विभागलेलं नाही. एक गट्टा मतदान मुस्लिम समाजाने देखील राष्ट्रवादीच्या पाठीशी उभा केलेलं आहे. आणि आता देखील लोकसभा, विधानसभा ज्या पद्धतीने झाली त्याच पद्धतीने नगरपालिकेची निवडणूक देखील होणार आहे. आम्ही मुस्लिम बांधवांना देखील या ठिकाणी चांगली जागा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. जवळपास 52पैकी 4 ठिकाणी शिवसेना लढते आणि 48 ठिकाणी तुतारी लढते. तर तुतारीच्या उमेदवारामध्ये 22 ठिकाणी आम्ही मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी नगरसेवकाची उमेदवारी दिलेली आहे. कुठंही त्यांचा अवमान आम्ही त्या ठिकाणी केलेला नाही. त्यांना सामाजिक समीकरण लक्षात घेऊन बौद्ध बांधव असतील आमचे, ब्राह्मण समाजाचे आमचे काही उमेदवार आहेत, मराठा समाजाचे उमेदवार आहेत, हे सगळ्यांना आम्ही सोबत घेऊन ही निवडणूक लढतोय. आम्हाला वाटत नाही कुठं काही अडचण येईल म्हणून.
खूप धन्यवाद.